याच नामांतराच्या वादामध्ये तिसरी उडी घेतली ती म्हणजे वसंत मोरे यांनी. एकंदरीत या रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे हे नाव देण्यापेक्षा इथली प्रगती करा, कारण भविष्यात या ठिकाणी महिलांवर अत्याचार घडलेत, हे थोरले बाजीराव पेशवे या स्थानकावरती अत्याचार घडले अशा बातम्या ऐकायच्या का, असं सुद्धा त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे.
नमस्कार. पुण्यनगरीच्या खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी त्यांच्या मीटिंगमध्ये पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे नामकरण करण्याचा प्रस्ताव दिलाय असं मला आत्ता कळालं. मला वाटतं की या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन खासदार आणि सहा आमदार आहेत. पुणे रेल्वे स्टेशनला थोरला बाजीराव पेशवे नाव द्यावं असा प्रस्ताव हरकत नाही, परंतु मला असं वाटतं की त्या रेल्वे स्टेशनवरती जे कांड आजपर्यंत झाले, अनेक मुली त्या ठिकाणावरून गायब झाल्या. मागं आम्ही सुद्धा एका विषयावरती आंदोलन केलं होतं की त्या ठिकाणी एका आर पी एफच्या जवानाकडून सुद्धा तिथं एका छोट्या मुलीवरती बलात्कार झाला. त्याच्यानंतर आता एकशे वीस कोटी रुपये त्या ठिकाणी इतर सुधारणा आणि सी सी टी व्ही याच्यासाठी आले. नावं देण्यापेक्षा मला वाटतं की त्या रेल्वे स्टेशनचं पहिल्या सुधारणा बघाव्यात. आज दोन दोन खासदार या शहराला लाभले असताना पुणे शहर इतकं मोठं, इतकं नामांकित शहर आहे, परंतु त्या शहरातल्या या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती आज काय काय चाललंय, त्या ठिकाणी कुठल्या तपासण्या होत नाहीये, त्या ठिकाणी गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. याच्याकडे जर मला वाटतं मेधाताई असतील किंवा आमचे खासदार मुरली अण्णा मोहोळ असतील, यांनी आत्तापर्यंत इथल्या सुधारणांच्या बाबतीमध्ये किती मिटिंगा घेतल्या हे अजून समजा पुणेकरांच्या पुढे यायला तयार नाहीये आणि तुम्ही नावांचे प्रस्ताव देताय. मला वाटतं की पुणे स्टेशनवरती हा कांड घडला, पुणे स्टेशनवरती तो कांड घडला, अशा प्रकारच्या अनेकदा बातम्या येतात. इथून पुढे मग तुम्ही नाव नामकरण केल्यानंतर ना मग थोरला बाजीराव पेशवे स्टेशनवरती ह्या महिलेवरती बलात्कार, थोरला बाजीराव पेशवे रेल्वे स्टेशनवरती ह्या महिलेची छळ केला, या महिलेला पळवून नेलं, इथं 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 ह्या चोऱ्या माऱ्या झाल्या, अशा प्रकारचं जर नावं घेतली गेली तर मला वाटतं ते कितपत योग्य राहील. याचा सुद्धा अभ्यास मान्य मेधाताई आणि मान्य मुरली अण्णा मोहोळ यांनी करावा आणि मग नावाचे प्रस्ताव द्यावे. प्रथम प्राधान्य कशाला द्यायचं असेल तर ह्या रेल्वे स्टेशनवरती सुधारणांना प्राधान्य द्यावं, हीच माझी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
तर एकंदरीत आपण या वेगवेगळ्या राजकारण्यांनी वेगवेगळे नाव सुचवलेले आहेत, पण भविष्यात या स्थानकाचं नेमकं कोणतं नाव असणार आहे हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा आमचा ग्राउंड रिपोर्ट कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.